नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. आरोग्य देखभाल दुरुस्ती योजनेअंतर्गत जिल्हा परिषद नागपूर द्वारा हिंगणा रायपूर येथील बस स्टॉप जवळ जलशुद्धीकरण यंत्र बसवून कार्यान्वित करण्यात आले. त्याचे लोकार्पण सर्कलचे जिल्हा परिषद सदस्य दिनेश बंग यांच्या हस्ते करण्यात आले. रायपूर ही हिंगणा तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असून या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातील नागरिक येत असतात. त्यांना, स्थानिक व्यापारी वर्गाला पिण्याचे शुद्ध पाणी मिळावे म्हणून या ठिकाणी जलशुद्धीकरण यंत्र बसविण्यात आले. कार्यक्रमाला हिंगणा पंचायत समितीचे सदस्य सुनील बोंदाडे, रायपूर ग्रामपंचायतचे उपसरपंच शिराज शेटे, माजी सरपंच हेमल भलावी, सदस्य जावेद महाजन, गायत्री लरोकर, सुनीता नागपुरे, दीपमाला बेल्लोरे, रंजना दुरबुडे, मुकेश धार्मिक, पुरुषोत्तम कोहाड, रफिक महाजन, अंबादास काळे, रोहित राठोड, प्रदीप बेल्लोरे, युनुस शेटे, फारूक शेख, कुणाल घणचक्कर आदी प्रामुख्याने उपस्थित होते.